नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आता लगेच त्याला विचारा की लगेच मी करते काय. उलट मी आता पुण्यातल्या बँकेतून इथं आलोय. हो. पिंपळोलीतील आमचे युवा मित्र प्रगतशील शेतकरी मल्हार शिंदे यांच्या पोल्ट्रीला रात्री वादळ वाऱ्यानं तडाखा बसलेला आहे. पाच हजार पक्ष्यांचं शेड या ठिकाणी जमीन दोस्त झालेले आहे. सुदैवानं कुठली या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही आणि परवाच त्या ठिकाणी पक्ष्यांचा लॉट गेल्यामुळं त्यांचं पक्ष्यांचं देखील काही नुकसान झालेलं नाही. मी मुळशी तहसीलदार साहेबांना मागाशीच निवेदन दिलेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर या नुकसान भरपाईचा पंचनामा करून आपण राज्य शासनाकडे पाठवावा. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्याकडे याचा पाठपुरावा करून या पोल्ट्री शेडसाठी मदत करण्याची आम्ही विनंती त्या ठिकाणी दादांना करू. अशा पद्धतीनं पोल्ट्री शेडवरती जर नुकसान होणार असेल तर आपल्या शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत येईल. त्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.